निळवादळ जलसा मंडळ देवरुख. शिवणेकरांच्या जे नाटिकेचं सर नाव सांगा. हे जग म्हणजे फसव्यांचा बाजार, स्वार्थाने पेटून उठणाऱ्या नीच नराधमांचा बाजार. या जगात प्रत्येकाला हवा तो पैसा, पैसा, पैसा. पैसा मिळवण्यासाठी माणूस तडफडतो, धडपडतो, तर कधी मृत्यूशी झुंज देतो. अशाच एका झुंजार त्यागमूर्तीची ही गौरवगाथा म्हणजे एक रात्र निळ्या पाखरांची, एक रात्र निळ्या पाखरांची पर्व तिसरे. त्याच्यामधली पहिली नाटिका सादर झाली, रमा तुझ्या त्यागाला नाही सीमा. एक जबरदस्त अशी नाटिका आपल्या समोर सादर झाली आहे. पुढची नाटिका सादर करणार आहेत या ठिकाणी युनेस्को आरती सर. सर, तिसरा का चौथा कार्यक्रम हुडकून आलात तुम्ही. मंचकावर तुमचं स्वागत आहे सर. यायचं, बसायचंय सर. नाटिकेचं नाव सांगायचंय. शिवणे जलसा मंडळ प्लीज. पुरुष प्रधान संस्कृती आणि पुरुष वर्चस्व समाज अशा प्रकारची मानसिकता असलेला हा समाज आहे, तो बदलवण्यासाठी एक भावूक करणारी रहस्यमय भावनाप्रधान एकांकिका या ठिकाणी सादर होते. pan ti ka nako नाटिकेचं नाव आहे, pan ti ka nako. लेखिका स्वप्नाली काशीलकर सावंत, शिवणे बौद्धवाडी. pan ti ka nako एक सुंदर अशी नाटिका आपल्या समोर सादर होते. सर्व कलावंतांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. प्लीज लगेचच आपल्या नाटिकेला सुरुवात करायची आहे. pan ti ka nako, आपल्याला तिची गरज आहे, ती आज सर्वांसाठी हवी आहे. मग कोण असेल ती, कोण सांगू शकेल का? नाटिका पाहिल्यानंतर आपल्याला ती समजणार आहे. कलावंत उपस्थित आहेत. pan ti ka nako.
लक्ष जातो. पात्र परिचय. रघुनाथच्या भूमिकेत सुमित सावंत, रोशन अमर सावंत, सुबोधच्या भूमिकेत Ashutosh Jadhav, छकुलीच्या भूमिकेत आराध्या सावंत, संस्कृती स्वप्नाली सावंत आपल्या समोर सादर होत आहे. pan ti ka nako, pan ti ka nako.
रोशन, तुम्ही तुम्ही एवढे टेन्शनमध्ये का आहात?
अगं तसं काही नाही, आज तुझी सोनोग्राफी करायची आहे ना.
अहो, पण त्यात एवढं टेन्शन करायची काय गरज? रिपोर्ट तर नॉर्मलच असणार आहेत ना?
अगं तसं नाही, हे बघ संस्कृती, मला मुलगा पाहिजे, मुलगा पाहिजे. आणि हो, मी आपल्या मुलाचं नाव देखील ठरवलंय, सनी. सनी म्हणजे सूर्यासारखा चमकत राहणारा.
आणि जर मुलगी झाली तर?
अगं पण मला मुलगी नको आहे.
पण का नको ती?
संस्कृती, अगं आपल्या घरचा खर्च करू की तिच्या शिक्षणासाठी, पैसा जमा करू, आणि हो की कर्ज फेडू आणि तिच्या उद्यासाठी पैशाची बचत करू.
अहो, वा वा. रोशन, अहो, दुनिया बदलले, हुंडा प्रतिबंधक कायदा झालाय आणि तो आता अंमलातही आणला जातोय.
अगं हो, हे सगळं दिसण्यासाठी आहे, पण अगं हे दिसण्यासाठी आहे, पण आता बघ, मुलगी जर शिकवायचं म्हटलं तर तिला सगळ्या या गोष्टीतनं खूप कष्ट घ्यावे लागतात आणि आपल्या या विभक्त कुटुंबामध्ये मुलगीचा शिकवण्याचं काही महत्व आपल्याला जमेल का?
अहो अहो, पण माझे आई वडील देखील जॉब करतच होते ना, त्यांनी देखील माझा सांभाळ केलाच ना.
अगं हो, त्यावेळी होती जॉईंट फॅमिली, पण आता विभक्त कुटुंबामध्ये हे काही शक्य नाही बघ.
अहो, एवढे तुम्ही सुशिक्षित असूनही असे विचार कराल असं मला वाटलं नव्हतं.
हो, मी सुशिक्षित आहे, शिकलो आहे आणि म्हणून तर हा विचार करतोय. हे सगळं सार आयुष्य असं स्ट्रगल करत इथपर्यंत पोचलो आहे बघ. आणि मुलीचं मला टेन्शन नको आहे.
पण पण का नको ती?
हे बघ, हे सारं काही मला आता हे मुलीचं ओझं मुळीच नको आहे.
पण रोशन, तुम्हाला हे मुलीचं ओझं असं का वाटतंय?
कारण तिचं शिक्षण करू की तिच्यासाठी सगळी मेहनत करू. आणि हो, हे सारं काही आपल्याला योग्य वाटत नाही का? कारण हे सगळं कसं शक्य आहे?
रोशन,
हो.
रोशन, संस्कृती, बाबा तुम्ही आलात?
अरे तुमच्यामध्ये काय वाद चालला आहे?
काही नाही, आज संस्कृतीची सोनोग्राफी करायची आहे.
संस्कृतीची सोनोग्राफी? रोशन, हे बघ, तू आजच गर्भलिंग चाचणी करून घे.
बाबा, तुम्ही देखील गर्भलिंग चाचणी करायला सांगताय? अहो, गर्भलिंग चाचणी करणे हे कायद्याने गुन्हा आहे.
हे बघ संस्कृती, अगं ते मला काही माहीत नाही, पण माझ्या या मालमत्तेला मला वारस हवा आहे, वारस. आणि तुम्ही दोघांनी सांगितलेलं लक्षात ठेवा. चला येतो मी.
संस्कृती, हे संस्कृती,
आले हो.
अगं चल, आपल्याला जायचं आहे. हे बघ, उशीर नको करू. संस्कृती, पाहिलेच रिपोर्ट?
रोशन, काय आहे रिपोर्टमध्ये?
अगं ज्याची भीती होती ना तेच झालं. तुझ्या गर्भामध्ये मुलगीच वाढत आहे.
अहो, मुलगी मुलगी असेल तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
अगं मला मुलगा हवा होता हे तुला माहीत होतं, आणि हे सारं माहीत असताना देखील आपल्याला या अडचणींना कसं सामोरे जाणार, आणि त्यामुळे मला मुलगी नको आहे.
अहो, मुलगा आणि मुलगी यामध्ये काय भेद आहे? आणि असा तुम्ही का त्यांच्यामध्ये फरक आहे?
अगं त्यामध्ये भेद आहे, आणि मुलगा हा मुलगा असतो आणि मुलगी ही मुलगी असते. मुलगा आहे तो वंशाचा दिवा आणि मुलगा आहे तो वंशाचा दिवा आणि मुलगी आहे ती परक्याचं धन. संस्कृती.
अहो, मी अजून जन्मालाही आले नाही तेव्हाच तुम्ही माझ्या नशिबात खेळ मांडलात. आई, मला जगायचं आहे, खरंच आहे, मला जगायचं आहे. मी कधीच तुम्हाला त्रास देणार नाही. तुम्ही जेवल्यानंतर जे शिल्लक जेवण आणले ते पांढरी असेल तो नगराची तरी घेईल. तुम्हाला माझ्यासाठी खर्चही करायची गरज नाही. व मुलींसाठी आता मोफत शिक्षण दिले जात आहे. सुकन्या योजना, लाडक्या योजना अंमलात आणल्या जात आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की मी तुमच्यासाठी ओझं बनलेलं आहे, तर मग माझं मेलेलं तोंड देखील बघू नका.
नाही छकुली, नाही छकुली, असं बोलू नकोस, असं बोलू नकोस. रोशन, रोशन, प्लीज प्लीज मला समजून तरी घ्या ना, प्लीज मला समजून तरी घ्या ना.
अगं तुला बऱ्याच वेळा सांगितलंय मला मुलगी नको आहे, आणि तुझं तू ठरव, तुला मुलगी हवी की मी.
आई, आई, माझा श्वास फुलतोय ग, मला बाहेर येऊ दे ना.
छकुली, छकुली, तू बाहेर नको येऊस. अगं हे जग चांगलं नाही आहे ग.
आई, मला तुला आणि बाबांना पाहायचंय ग. ते खूप सुंदर बघायचं आहे ग.
अगं अगं हे सुंदर जग नाही आहे ग, हे सुंदर जग नाही आहे. या या इथे इथे प्रत्येक ठिकाणी बलात्कार, अत्याचार होतात. इथे तुझ्याबरोबर कोण खेळेल? तू नको येऊ छकुली, छकुली तू बाहेर नको येऊ.
आई, पण मला आतमध्ये खूप भीती वाटते.
छकुली, छकुली,
रोशन, असं काय करतोय?
सुबोध, सुबोध, अरे मला कुठे घेऊन आलाय?
अरे वेड्या, हे तुझंच घर आहे.
सुबोध, अरे नाही रे, हे माझं घर नाही आहे.
अरे बघ, सारं बघ, हे सारं तुझंच घर आहे.
सुबोध, अरे आलंय माझ्या लक्षात, तू मगाशी जे काय मला समजवलंस ना ते खूप सारे माझ्या लक्षात आले बघ. आणि हो, मी आज टेन्शन मध्ये दारू प्यालो रे, दारू दारू प्यालो. पण ना मला तू चांगला सल्ला दिलाय. हे बघ, खरोखर चांगला सल्ला दिलाय.
हे बघ, काही झालं तरी मी सांगितलेल्या सर्व गोष्टी लक्षात ठेव आणि यापुढे असं दारू वगैरे पिणं चुकीचं आहे आणि असं वेड्यासारखं नाही वागायचं. हा, चल मी येतो, मी बस.
ठीक आहे, ये मित्रा.
बाबा, बाबा, मला का मारायचा विचार करताय? तुम्हाला फक्त वंशाचा दिवा हवा होता, बेवडा वाया गेलेला मुलगा पाहिजे. आई पण शिकून आई वडिलांना सांभाळणारी ती का नको? बाबा, वंशाचा दिवा देण्यासाठी फक्त मुलगी हवी, पण ती का नको? बाबा, मला मारायचं तर मग आई, बहीण आणि बायकोला का नाही मारलं? बाबा, मी तुम्हाला एक मुलाचा सल्ला देते. मला सांगा, या दिव्याच्या मोहापायी किती पणत्या विझवणार? या दिव्याच्या मोहापायी किती पणत्या विझवणार? तर जन्मलीच नाही जिजाऊ तर शिवबा कसा घडणार? जर जन्मलीच नाही सावित्री तर हे कुटुंब कसं सुशिक्षित होणार? जर जन्मलीच नाही भीमाई तर या दलितांचा राजा कसा घडणार? जर जन्मलीच नाही रमाई तर या 9 कोटी जनतेला माता कशी मिळणार? तर या 9 कोटी जनतेला माता कशी मिळणार?
छकुले, छकुले, माझी छकुले, छकुले, अगं यात तुझी काही चूक नाही ग. छकुले, छकुले, छकुले.
रोशन, अरे असा बडबडतोस काय?
कोण? बाबा, बाबा, संस्कृती कुठे आहे?
उठ उठ, आधी जागा हो. रोशन,
संस्कृती, संस्कृती, माझी छकुली, छकुली.
ए रोशन, अरे असा का घाबरलास का झोपेमध्ये?
बाबा, माझी छकुली.
रोशन, रोशन, का हो, का अशा हाका मारताय आणि एवढं तुम्ही का घाबरलाय?
संस्कृती, संस्कृती, अगं माझी छकुली कुठे आहे? छकुली, छकुली कुठे आहे?
छकुली, तुम्हाला तर मुलगा हवा होता ना?
संस्कृती, असं नाही ग, माझ्या डोक्यात आता चांगला प्रकाश पडलाय बघ. आणि हो, मला संस्कृती पाहिजे. संस्कृती, संस्कृती, आपली छकुली कुठे आहे? छकुली. आणि हे बघ, मला सारं काही समजलंय. आणि आता आपल्याला सगळ्यांना मिळून मुलगीला जगवलंच पाहिजे बघ. संस्कृती, आपण जर साऱ्यांनी हे सगळं जग सुधारण्याचा प्रयत्न करायचा असेल तर आपल्याला मुलीला वाढवलंच पाहिजे.
रोशन, हो बरोबर आहे तुमचं. काय बाबा, बरोबर आहे ना? जर मुलगी आणि मुलगा ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू असतील तर आपण मुलीला हे जगवलंच पाहिजे आणि संपूर्ण आयुष्य हे घडवलंच पाहिजे.
हो.
रोशन, आपणही आपल्या मुलीला जन्म दिलाच पाहिजे.
हो संस्कृती, तुझं बरोबर आहे. चला तर मग, चला करू एकच ध्यास, स्त्री भ्रूण हत्या मिटू हमखास, मिटू हमखास.
पण आता मिठू हमखास.
हॅलो.